अर्जुनी ग्रामपंचायत मासिक सभेत गोंधळ, 7 महिन्यांचे प्रोसिडिंग बुक कोरे असल्यानं ग्रामसेवकावर कारवाईची मागणी. वरोरा तालुक्यातील अर्जुनी तुकूम ग्रामपंचायतीच्या आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी आयोजित मासिक सभेत मागील 7 महिन्यांचे जून 2025 ते जानेवारी 2026 प्रोसिडिंग बुक न भरल्यानं मोठा गोंधळ उडाला. ग्रामपंचायत सदस्य जगदीश पेंदाम यांनी सभा कामकाज तपासताना हा गंभीर प्रकार उघडकीस आणला. मागील 7 महिन्यात झालेल्या कामाचा किंवा खर्चाचा कोणताही तपशील प्रोसिडिंग बुकमध्ये नव्हता. याबाबत ग्रामपंचायत सचिवांना जाब विचारला असताना वेळ नसल्यामुळं बुक भरलं नाही असं असमाधानकारक उत्तर त्यांनी दिलं. त्यामुळे सदस्य आणि उपस्थित गावकरी आक्रमक झाले. परिस्थिती इतकी तापली की पोलिसांना पाचारण करावं लागलं. यानंतर जगदीश पेंदाम यांनी पोलीस पाटील, गावकरी व पोलीस कर्मचाऱ्यांच्या साक्षीत सदर प्रोसिडिंग बुक सीलबंद केले. हे सीलबंद बुक वरोरा पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. ग्रामसेवकासारख्या प्रशासकीय अधिकाऱ्याकडून झालेली ही चूक अक्षम्य असून यामागे काही गैरव्यवहार किंवा हितसंबंध आहेत का याची सखोल चौकशी व्हावी, तसेच संबंधित ग्रामसेवकाचे तत्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी जगदीश पेंदाम व अर्जुनी येथील गावकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी आशिष कोटकर, वरोरा भद्रावती यांचा रिपोर्ट.
तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी असा आरोप केला की मागील 6 महिन्यापासून गावामध्ये एकही विकास काम झालेले नाही आणि परस्पर संगनमताने इथे अफरातफर सुरू आहे. आपण त्याची माहिती व्यवस्थितपणे त्यांच्याकडूनच घेऊया. ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत जोडलेले आहे. सर नमस्कार, नाव काय सर आपलं?
जगदीश लक्ष्मण पेंदाम, ग्रामपंचायत सदस्य अर्जुनी तुकूम. आज 26-27 जानेवारीला 11:30 वाजता ग्रामपंचायत अर्जुनींनी मासिक सभा आयोजित केली होती. इथे उपस्थित झालं असता मी बघितलं रजिस्टर, मासिक सभेचं रजिस्टर आहे. ह्या रजिस्टरमध्ये मागील 26/6/2025 पासून मासिक सभेच्या एकाही याच्यावर पोस्टिंग नाही आहे. पोस्टिंग नसताना मग गावात 6 महिन्यापासून झालेले कामं आणि आलेला निधी याच्यामध्ये अफरातफर झाली हे शक्यता नाकारता येत नाही. 6 महिने जर एखादी ग्रामसेवक किंवा कर्मचारी झोपत असेल तर मग याच्यावर गावाचा विकास खरंच होईल का? मग या संदर्भात बीडीओ साहेब किंवा वरिष्ठ पंचायत समिती अधिकारी यांनी हे रजिस्टर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी इथे अफरातफर केलेली आहे, त्याच्यावर कारवाई होणे अनिवार्य आहे. लोकशाही या देशामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. त्याच्यामुळे आज मी पत्रकारांना बोलावून या ठिकाणी या रजिस्टरचं पूर्ण पानं दाखवत आहे तुम्हाला. की सर तुम्ही बघू शकता, 26/6/2025 पासून हे रजिस्टर आहे, पूर्ण कोरं आहे. म्हणजे तो आपल्या कर्तव्यावर खरंच प्रॉम्प्ट आहे का ग्रामसेवक, याच्यावर अंदाज लागतो. वास्तविक पाहता मासिक सभेचं अगोदरच प्रोसिडिंग लिहिणं हे अनिवार्य असते, तरी सुद्धा ते न करता 6 महिन्यापासून 7व्या महिन्याची मासिक सभा आहे, त्याच्या अगोदर सुद्धा मासिक सभा झाल्या, मग त्या कशावर म्हणायचा मासिक सभा रितसर योग्य झालेली आहे. त्याच्यामुळे ग्रामसेवक यांच्यावर कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे, अशीच मागणी माझी आहे.
ग्रामपंचायत अर्जुनीमध्ये मी ग्रामपंचायत अधिकारी कार्यरत असून माझ्याकडं हा ग्रामपंचायत अर्जुनीचा अतिरिक्त चार्ज असल्यामुळे माझ्या याच्यात कार्यवृत्तामध्ये सभेच्या कार्यवृत्तामध्ये ॲडिशनल चार्ज असल्यामुळे तो लिहिणं राहिलेला आहे. ते मी 1-2 दिवसात करून देणार. आणि ते विकास कामाचे जे मुद्दा आहे, जो मुद्दा बोललेला आहे आपण, त्या विकास कामं हे सदस्यांनी आणि ग्रामपंचायतने सुचवलेले आहे, त्यामुळे ते विकास कामं झालेले आहे. आणि ते यदाकदाचित कोणतं काम राहिलं असेल तर ते निधी अभावी तो राहून गेलेला आहे. निधी न आल्यामुळे ते काम आम्ही फक्त प्रस्तावित केलं आहे, निधी न आल्यामुळे ते काम समोर होऊन जाईल. म्हणून
म्हणजे जो आरोप केला आहे तो योग्य आहे की चुकीचा आहे सर?
त्यात तो थोडा तो योग्य आहे, तो त्या ह्याच्यात मी मान्य करतो. त्या ह्याच्यात तो पण अतिरिक्त चार्ज असल्यामुळं तो राहून गेला. मी त्यांना यांना सांगितलं आहे का मी 1-2 दिवसात तो करून देणार. हो.